नमस्कार आज आपल्याकडे शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते आलेले आहे लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि म्हणूनच आपण लोकसभेच्या निवडणुकीविषयी आज त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत प्रचाराची रणनीती प्रचार कसा सुरू आहे याबाबत आज त्यांच्याशी आपण बघत नमस्कार नमस्कार सुरुवातीलाच मला असं वाटतं की आता दुसरा तिसरा ठप्पा तुमचा प्रचाराचा पूर्ण झालेला असेल तर लोकांचा प्रतिसाद कसा आहे आणि कशा पद्धतीने मला असं वाटतं की लोकसभेची निवडणूक देशात देशाचं नेतृत्व ठरवणारेच आणि लोकांच्या मनात देशाचं नेतृत्व ठरलेलं आहे सगळ्यांच्या मनात पुन्हा एकदा पंतप्रधानपदी आणि नरेंद्र मोदी यांना बसवणं हाच एक बरोबर उद्देश आहे त्यामुळे लोकांना काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही नरेंद्र हो ना मोदी ना हो यांचा करिश्मा आणि माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि त्याला आपण म्हणतो की रेकॉर्ड निर्णय घेणार आहे मान्य एकनाथ शिंदेसाहेब यांनी घेतलेले आहे आणि माहितीचं काम आणि ह्या पलीकडे आमचे उमेदवार एक एकदा नव्हे तर दोनदा ते सुद्धा निवडून आले आहेत त्यांचं तो त्यांचा असलेला संपर्क आणि महायुतीचा ज्याला आपण म्हणतो की संघटनेच जाळत यामुळे मला वाटत की काही अवघड निवडणूक नाही आठ दिवस राहिलेले आहे आणि आता या आठ दिवसाच्या प्रचारा नेते येणार आहे आणि कसा शो वगैरे आणि सर्व तर हा शेवटचा टप्पा आहे आपल्याला कल्पना आहे की कमी चेंडू जास्त टार्गेट <laughs> जा कारण आमचे उमेदवारच दोन तारखेला डिक्लेअर झाले त्यानंतर आपल्याला सर्व कल्पना आहे आम्ही फॉर्म भरला आणि खूप कमी कालावधीमध्ये निवडणूक उभी करावी लागली ती टास्क कशी अवघड नव्हती त्याचं कारण शिवसेना असेल भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी पार्टी असेल अथवा आरटीआय असेल मनसे असेल आणि बाकी घटक पक्ष म्हणजे चांगलं कॉर्डिनेशन या शहरात आणि सगळेजण जण काम त्यामुळे वेगवेगळ्या स्तरावर आज आपण बघतो की आज मान्य अमित ठाकरे साहेब नाशिकमध्ये आले आणि मनसेच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक त्यांनी घेतलेली आहे मेळावा त्यांनी घेतलेला आहे आणि आजपासून तिथे पण एक वेगळा जल्लोष होणार आहे लवकरच नाशिकमध्ये योगी साहेबांची सभा एक्सपेक्टेड आहे मान्य गडकरी साहेबांची सभा आहे उद्या माननीय मुख्यमंत्री साहेब नाशिकमध्ये येत आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे रोड शो आहे वे, वेगवेगळ्या बैठका आहेत या पलीकडे माननीय पंकजा ताई मुंडे आहेत त्यानंतर अजितदादांची सभेची आम्ही मागणी केली आहे आणि आम्ही तर म्हणतोय की राजसाहेब ठाकरे यांची सभा सुद्धा काही कालावधीत आम्हाला एक्सपेक्टेड आहे त्यामुळे जे ज्याला आपण म्हणतो की खरंच ज्यांच्याकडे बघून वाटतो काही आदर आहे अशा सहमची सभा आणि ह्या पंधरा तारखेला माननीय नरेंद्र मोदींची सभा पेपर लावला सुरु आहे नाशिक पासून एक वीस पंचवीस किलोमीटर तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे त्यामुळे नाशिक त्याचा अनुभव मिळणार आहे आणि मोदींची सभा आणि यश हे तर ठरलेलंच आहे गो या निवडणुकीमध्ये एक थोडं वेगळं वैशिष्ट्य आहे की गेल्या तीन निवडणुकीमध्ये भुजबळ हे उमेदवार होते आणि मराठा आणि बिगर म्हणजे नॉन मराठा अशी तीन निवडणूक त्यावेळेस जे काही चार पाच प्रमुख जे थोडेफार आहे तर त्याच्यामध्ये सगळे मराठा आहे आणि दुसरं अजून या वैशिष्ट्य की या निवडणुकीमध्ये शिवसेना आहे आणि तिसरा एक भाग की याच्यात दोन महंत जे आपण धर्मनगरी म्हणतो तर ते ते या ठिकाणी तर तुम्ही कसं बघता याचा काही फटका वगैरे काही बसेल नसतो नाही मला असं वाटतं की निश्चितपणे निवडणूक वेगळी याबद्दल काही बंद परंतु मी पहिल्याच वेळेस सांगितलं की ही निवडणूक देशाचं नेतृत्व ठरवलं हो। की व्यक्तीवर अवलंबून नाही त्यामुळे प्रत्येकाच्या मनात विशेषतः मतदारांच्या मनात नेत्यांच्या मनात काय चाललं म्हणून वाटत नाही पण मतदारांच्या मनात एक नक्की आहे की हा देशाच्या सर्वोच्चपदी म्हणजे नरेंद्र मोदी विराजमान तर आपण जे काही फॅक्टर्स सांगितले याला तसं काही महत्व राहणार नाही कारण मतदारांनी ठरवलं आहे की मला मोदींसाठी मतदान करायचं मला महाराष्ट्रातल्या लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाठी मतदान करा हे जरी काही फॅक्टर्स असले तरी हे फॅक्टर्स देश हे बघा छोटी तेव्हा हे सगळे फॅक्टर्स काम करतात आज ही निवडणूक खूप व्यापक आहे आपण म्हटलात की महंत वगैरे आहेत मान्य परंतु आपल्याला करायचंय कोणाला पंतप्रधान नरेंद्र मोदींना मग त्यासाठी मतदान कोणाला करावं लागेल तर मान्य हेमंत बोरसेंनाच करावं लागेल कारण तेच नरेंद्र मोदींसाठी आत्मन करणार आहे त्यामुळे मला वाटत काही कन्फ्युजन लोकांच्या मला हो सगळ्यात महत्वाचं म्हणजे की तुमच्याबद्दलच आहे की या सगळ्या निवडणुकीच्या थांबवलं तुमचं नाव खूप चर्चेत होत नेमकं तो काय प्रसार होता म्हणजे की अचानक तुमचं नाव आलं आणि मला असं वाटतं की सर्वांना वाटत पण होतं काय नेमकं जाणून घेणार राजकारणात प्रत्येकाला इच्छा असतात इच्छा असलं यात काही काही नाही परंतु माझं सुद्धा मत सगळ्यांना हेच होतं की हेमंत गोडसे हे दोन वेळा खासदार झालेले आहे त्यांचा जनसंपर्क आहे आणि सगळ्यात महत्वाचा टाइम जो स्पॅन होता म्हणजे जी, जी वेळ होती ती कमी होती आणि ह्या वेळेत सर्वार्थानं पोहोचलेल्या उमेदवारालाच आपण संधी दिली पाहिजे हा काही ऑप्शन होणार असेल तर मी इच्छुक होतो <laughs> आणि आता मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की हेमंत गोडसे हेच आपले उमेदवार असतील आणि मला असं वाटतं माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा माहितीच्या सुखानु समितीने माझं ऐकलं आणि हेमंत गोडसे यांना उमेदवारी दिली आता आमचं काम आहे त्यांना निवडून आतापर्यंत शिवसेनेमध्ये मुक्ती

आणि माझे तर व्यक्तिगत प्रत्येकाशी खूप चांगले मैत्रीचे संबंध आहे याचा उपयोग आता होताना दिसतोय आणि खरं सांगतात तुम्हाला म्हणजे नाशिक नाही म्हटलं तरी नाशिकमध्ये रास साहेबांचा प्रभाव आहे आणि मनसे आल्यामुळे सुद्धा खूप मोठा फॅक्टर आम्हाला ज्यावेळी झालेला था। आहे आणि आम्ही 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 ठाकरे जे आजी तर खास तेवढ्यासाठी आलो मध्ये अभिजित पानसे खास आले होते अभिजित पानसे मेळाव्यांना उपस्थित राहिले त्यामुळे खूप चांगलं कॉर्डिनेशन आहे तर राष्ट्रवादीची ग्रामीण मध्ये खूप चांगली ताकद आहे नाशिकमध्ये सुद्धा त्यांचा खूप चांगला आहे त्यामुळे ह्या आल्यामुळे आमची ताकदच वाढली आणि खऱ्या अर्थानं काही जे जवळचे मित्र होते जे आम्ही निवडणुकीत समोर सफो असायचो एकत्र काम करतोय मला वाटतं ह्यापेक्षा आनंदाची बाबा जे असं हो शेवटचा प्रश्न मला वाटतं आपण तर नाशिक ना बद्दल बोलतो महाराष्ट्राची काय स्थिती असेल काय कसं तुम्ही मी पुन्हा सांगतो की बघा महाराष्ट्र हा अत्यंत पुरोगामी आणि त्यामुळे महाराष्ट्रात ठरवलं आहे महाराष्ट्र हा काय विकासाला मतदान करता महाराष्ट्रा कधी जाती धर्म याच्यामध्ये ज्याला तो विभागला गेलाय ना महाराष्ट्राला सुद्धा हवं आहे की आता देशाचं नेतृत्व पंतप्रधान मोदी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रात आता एक वेळ आहे ती म्हणजे मान्य एकनाथ साहेबांची की जनतेतला माणूस सामान्य माणूस मुख्यमंत्री होऊ शकतो आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर जनतेसाठी सामान्य माणसांसाठी निर्णय घेतो तुम्ही मला सांगा की पन्नास टक्के असेल आमच्या महिला बहिणीसाठी बस हो ज्येष्ठ नागरिकांसाठी बससेवा मोफत असेल आपल्या ज्या आमच्या महिला कष्टकरी भगिनी त्यांच्या बचत गटांसाठीच्या स्कीम्स असतील एक रुपयात पीक विमा असेल शेतकऱ्यांसाठी छोट्या गोष्टी नव्हत्या असे किमान दोन हजार रेकॉर्ड निर्णय त्यांनी घेतले जे निर्णय कधी एक्सपेक्टेड नव्हते आणि किती वेळा अत्यंत कमीच कायम महाराष्ट्रात पहिल्यांदा अठ्ठा अठरा तास काम करणार आहे आणि सामान्य जनतेला भेटलेला मुख्यमंत्री लाभला आहे त्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक सामान्य माणसाच्या मनात आहे या माझा मुख्यमंत्री ही माझी संघटना आहे हा माझा पक्ष आहे मान्य वंदनीय हिंदुहार बाळासाहेब ठाकरे यांना प्रेरित असलेले सर्वसामान्यांच्या हिताचा विचार असेल तो मान्य मुख्यमंत्री घेऊन चालले आणि त्यामुळे महाराष्ट्र हा माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेब आणि नरेंद्र मोदी साहेबांबरोबर आहे आणि नरेंद्र मोदी यांना जो एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिला आहे फोर्टी फाईव्ह जे पंचेचाळीस पार तो पूर्ण होणार आणि त्यासाठी महाराष्ट्रातली जनता सुद्धा उत्सुक आहे भाऊ तुम्ही आला आणि मला असं वाटतं की सगळ्याच आपण ज्या निवडणुकीच्या संबंधित प्रश्नाला उत्तर दिले